अबू आझमींना जेलमध्ये टाकतो छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांचा अपमान सहन करणार नाही देवेंद्र फडणवीसांचा सभागृहात हल्लाबोल सपा आमदार अबू आझमी यांचे अधिवेशन संपेपर्यंत निलंबन करण्यात आलेलं आहे यांचं सदस्यत्व रद्द करावं या मागणीसाठी विधानसभेत प्रचंड गदारोळ झाला सभागृहात अबू आझमींच्या वक्तव्यावरून प्रचंड गोंधळ झाल्याचं दिसलेलं आहे अबू आझमींना जेलमध्ये टाकतो शिवाजी महाराज असोत की संभाजी महाराज यांच्याबद्दल कोणी काही बोलत असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का आहे का हिंमत असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृह दननून सोडलेला आहे कोणालाही माफ करणार नाही अबू आझमींना जेलमध्ये टाकतो कोरटकर तर चिल्लर माणूस आहे पण आव्हाड म्हणतात की औरंगजेब होता म्हणून शिवाजी महाराज होते यावर आव्हाड का बोलत नाहीत असा सवाल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेला आहे आणि यावेळी सभागृहात प्रचंड गोंधळ सुरू होता कोरटकर वगैरे चिल्लर लोक आहेत जितेंद्र आव्हाड येथे म्हणतात औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेब किती बलाढ्य होता महाराज पाच फुटाचे होते आव्हाडांच्या वक्तव्याचा निषेध का करत नाही तुम्ही बघा कोणी असो जो महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करेल कोणी असो त्याला सोडलं जाणार नाही सोडलं जाणार नाही सोडलं जाणार नाही असं आहे असं आहे एक एक लक्षात ठेवा समजा काही न्यायालयाने निर्णय दिले असले तर वरच्या न्यायालयात जाऊ पण सोडणार नाही असं आता मी पंधरा मिनिटापूर्वी नागपूर सीपीशी बोललो मोबाईल जप्त होतो कोराडकरांचा आणि कोरडकरच सापडत नाही कोण ते प्रकार आहे मग सरकार जर बोलतं तर तसं करून दाखवावं सरकारने आमची भूमिका हीच आहे आणि म्हणून टू एटी नाईन आम्ही त्याच्यावर मांडलेला आहे आबू आजमीचा निषेध केलाच पाहिजे औरंगजेब कोण होता औरंगजेब कोण होता त्याच्याविषयी जर आबू आजमी बोलत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आबू आजमी, आजमी जेल का टाकलं नाही सभापती महोदय मध्ये टाकील शंभर टक्के टाकू आणि तुम्ही थोडी नीट माहिती घेतली असती या कोरटकरनी कोल्हापूरच्या कोर्टातन स्थगिती घेतलेली आहे स्वतःला अरेस्ट करण्यावर त्याच्यावरती जायला सांगितलंय मी आणि मी तुम्हाला सांगतो एक कोरटकर वगैरे तर चिल्लर लोक आहे हो मला सांगा जितेंद्र आव्हाड काय बोला त्याच्यावर कधी निषेध नाही केला तुम्ही ना। जितेंद्र आव्हाड या ठिकाणी म्हणत की औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेब किती बलात्व होता दारात पाच फुटाचे होते हे रेकॉर्ड होत त्याच्यात नाही निषेध करत तुम्ही असं सिलेक्टिव्ह करू नका नाही केला ना तुम्ही नाही केला त्याचा आणि त्याच्या पलीकडे जाऊन असा आहे की बोललेलं सगळं ऐकलेलं आहे उत्तर जवाहरलाल नेहरूंनी उत्तर ऐका जवाहरलाल नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये त्याचा निषेध करणार आहात का पंडित जवाहरलाल नेहरूंनी पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का आय हिंमत आहे का हिंमत अरे आहे का हिंमत आहे का हिंमत आहे आई हिंमत तुमच्यामुळे अरे आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान या ठिकाणी सहन करणार नाही अरे देश धरम पर वाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजा था त्यामुळे ब्युरो रिपोर्ट एस मराठी मुंबई